शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, बायोमी आणि व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमातून लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपली जी जीवाणूंच्या जैविक शेतीबाबत जी सिरीज चालू आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आज घेतोय तो म्हणजे बॅसिलस. आणि बॅसिलस सबटिलिस जो एक महत्त्वाचा जैविक बुरशीनाशक आहे, त्या व्यतिरिक्त वनस्पतींच्या वाढीस उत्साहन दे प्रोत्साहन देणार आहे. चला तर मग त्याची माहिती आपण पाहूयात. बॅसिलस सबटिलिस हा जो आहे हा रॉड आकाराचा असतो, ग्राम पॉझिटिव्ह जीवाणूंच्या प्रकारामध्ये मोडतो आणि जो नैसर्गिकरित्या मोठ्या प्रमाणावरती मातीमध्ये आणि वनस्पतींमध्ये आढळतो. सर्वसाधारणपणे पंचवीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस हे त्याच्या वाढीसाठी अतिशय उत्तम असं तापमान आहे आणि याची एक विशिष्टता आहे जो आपल्याला कामासाठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतो. जेव्हा ॲडव्हर्स कंडिशन्स येतात, ॲडव्हर्स कंडिशन्समध्ये किंवा तणावाच्या परिस्थितीमध्ये हा स्पोर तयार करतो. स्पोर तयार करतो म्हणजे त्याच्या पेशीतलं पाणी बाहेर टाकतो, पेशी संकुचित होते आणि मग ही पेशी उच्च तापमानाला कोरड्या वातावरणामध्ये काही कित्येक महिन्यांपर्यंत जिवंत राहू शकते. त्याच्यामुळे याचा वापर आपण ड्राय फॉर्म्युलेशन्समध्ये करू शकतो, लिक्विड फॉर्म्युलेशन्समध्ये करू शकतो आणि संबंधित उत्पादनं वापरल्यानंतर जेव्हा ऊन असेल किंवा ड्रायनेस असेल, हाय टेम्परेचर असेल, त्याच्यामुळे जेव्हा त्याचा स्पोर तयार होतो, हा स्पोर पुन्हा त्याच्यासाठी वाढीसाठी फेवरेबल कंडिशन्स म्हणजे वाढीसाठी योग्य कंडिशन जर त्याला मिळाल्या, परिस्थिती चांगल्या परिस्थिती मिळाल्या तर पुन्हा ॲक्टिवेट होऊन काम करतो. म्हणजे जसं आपण रासायनिक बुरशीनाशक वापरतो आणि त्याचा वेटिंग पिरियड संपतो, त्याची परिणामकारकता संपते, त्यानंतर आपल्याला पुन्हा रासायनिक बुरशीनाशक घ्यायला लागतं. परंतु ह्या बॅसिलस सबटिलिस प्रकारातली जी जैविक बुरशीनाशकं आहेत, ह्या जैविक बुरशीनाशकांमध्ये स्पोर तयार करण्याची क्षमता असल्यामुळे त्यांचं काम सातत्याने चालू असतं आणि एकदा आपण तो जीवाणू वापरला, वापरल्यानंतर ॲडव्हर्स कंडिशन जर आल्या, पर्यावरणात बदल जर झाले तर तो स्पोर तयार करतो आणि कित्येक दिवसांपर्यंत, कित्येक महिन्यांपर्यंत जिवंत राहू शकतो. पुन्हा वातावरण बदललं, मॉइश्चर वाढलं की तो पुन्हा ॲक्टिव्ह होऊन त्याचं काम सुरू करतो. आहे की नाही हा फायद्याचा जीवाणू? याचा वापर पर्यावरणपूरक रोग व्यवस्थापनासाठी आपण करू शकतो. वनस्पतींच्या वाढीस याच्यामुळे उत्साहन प्रोत्साहन मिळतं. तसेच ऑक्झिन, सायटोकायनिन्स, गिब्रेलिन्स यांसारख्या फायदेशीर नैसर्गिक वनस्पती वाढ संप्रेरकांची निर्मिती हे जीवाणू करतात, ज्याच्यामुळे पिकाच्या वाढीस मदत होते, संयमित संतुलित वाढ होते आणि जे आपण बाजारातून ही औषधं विकत घेतो त्याचा खर्च सुद्धा मोठ्या प्रमाणावरती कमी होतो. शिवाय नैसर्गिक पद्धतीचे गिब्रेलिन्स, ऑक्झिन्स आणि सायटोकायनिन्स मिळाल्यामुळे वाढ योग्य प्रमाणामध्ये राहून, अन्नपदार्थांचा योग्य बॅलन्स राहून ॲडव्हर्स कंडिशन्समध्ये, तणावाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा पीक अतिशय चांगल्या प्रकारे वाढ करू शकतं. फायटोपॅथोजेनिक हल्ल्यांपासून हे पिकाचं संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचे आहेत. फायटोपॅथोजेनिक म्हणजे जे काही रो-, जे रोगकारक बुरशी आहेत, रोगकारक जीवाणू आहेत, यांच्यापासून संरक्षणासाठी हा त्या वनस्पतींच्या पानावरती, शरीरावरती एक जैविक कुंपण, जैविक आवरण तयार करतो आणि हे आवरण संबंधित पिकावरती येणाऱ्या रोगकारक घटकांपासून, रोगकारक बुरशी असतील, रोगकारक जीवाणू असतील, यांच्यापासून पिकाचं संरक्षण करतं. हे करण्यासाठी हे जीवाणू काही नैसर्गिक प्रतिजैविक आणि नैसर्गिक अँटीफंगल म्हणजे बुरशीनाशकं तयार करतात.
एका विशिष्ट रसायनांच्या माध्यमातून पिकांवरचा, पानांवरचा, वनस्पतींच्या शरीरांवरचा पीएच बदलतात आणि ज्याच्यामुळे ज्या काही रोगकारक जीवाणू किंवा बुरशी आहेत त्यांना पानांवरती, पिकांवरती स्थिर होणं, मुळांवरती स्थिर होणं हे अशक्य होऊन जातं आणि त्यांचा प्रादुर्भावापासून आपल्या पिकाचं संरक्षण होतं. हे केवळ रोगाचेच नियंत्रण करत नाही, ते एक चांगलं कीटकनाशक म्हणून सुद्धा काम करतात आणि म्हणूनच जैविक खतासोबत कीटकनाशक आणि बुरशीनाशक असे यांचे बहुपयोगी कामं आपल्याला आपल्या पिकासंदर्भात उपयोगी येऊ शकतात. अतिशय योग्य प्रकारे फॉस्फरस आणि पोटॅशियमचं सोल्युबलायझेशन करण्याची क्षमता सुद्धा बॅसिलस गटातील सबटिलिस तसेच इतर बॅसिलस प्रकारातील जीवाणूंमध्ये आहे. सोबतच बॅसिलस गटातील जीवाणू हे किडींच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपली मदत करतात आणि <clears throat> हे केवळ रोगाचे नियंत्रण करण्यासाठीच नाही, ते एक चांगलं एक चांगलं कीटकनाशक म्हणूनही आपल्याला मदत करतात. चांगलं हे केवळ रोगाचे नियंत्रण म्हणूनच नाही तर अतिशय चांगलं कीटकनाशक म्हणूनही आपल्याला मदत करतात. यांच्यामधनं जे काही नैसर्गिक प्रतिजैविक किंवा काही रसायनं तयार होतात हे कीटकांना रिपेल करतात आणि त्यांच्या ॲक्टिव्हिटीज कमी करण्यामध्ये मदत करतात. हे काढून टाकूया आपण. हे केवळ रोगाचेच नियंत्रण नाही तर म्हणजे रो जीवाणूजन्य बुरशीजन्य आजारांपासूनच नाही तर अनेक प्रकारच्या किडींसाठी सुद्धा आपल्या पिकाला फायदेशीररित्या मदत करतात. पिकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवतात, हल्ल्यांची पूर्वसूचना काही नैसर्गिक पद्धतीनं पिकाला देतात, वातावरणातील बदलाला सामोरं जाण्यासाठी जी काही सामग्री, जी काही रसायनं, जी काही आयुधं गरजेची आहेत ती पिकाला तयार करण्यासाठी मदत करतात. काही व्हायटमिन्स, इसेन्शियल एलिमेंट्स पिकाला प्रोव्हाइड करतात. त्याच्यासोबत एक चांगलं जैविक खत म्हणून सुद्धा बॅसिलस प्रकारातले जीवाणू काम करतात आणि फॉस्फरस आणि पोटॅशियमचं सोल्युबलायझेशन करण्यामध्ये यांचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. तसेच जे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत यांच्या वाढीस प्रोत्साहन देण्याचं काम सुद्धा अनेक बॅसिलस प्रकारातील जीवाणू करतात असं शास्त्रज्ञांना आढळलेलं आहे. म्हणजेच पिकाची वाढ आणि उत्पादन ह्या दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याला मदत मिळते. एन्झाईम्सचे संश्लेषण करू शकतात जे पिकाच्या वाढीसाठी गरजेचे आहेत, अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेसाठी गरजेचे आहेत आणि पिकाच्या रोगकारक घटकांपासून संरक्षणासाठी गरजेचे आहेत. त्यानंतर अनेक महत्त्वाचे व्हायटॅमिन्स किंवा जीवनसत्व ज्यांना आपण म्हणतो जे पिकाच्या वाढीसाठी गरजेचे असतात ते यांच्या माध्यमातून पिकांना उपलब्ध होतात आणि अतिशय सहजतेनं. मातीची रचना देखील सुधारतात. मातीतील पोषक घटकांचे नियमन करून त्यांची जैविक उपलब्धता वाढवून त्यांचं पिकांना उपल उपयोग करून देण्याचं काम करतात. अनेक प्रकारचे सेंद्रिय ॲसिड जे आहेत हे ह्या जीवाणूंकडून स्रवले जातात. Fumaric acid, lactic acid, citric acid असे अनेक प्रकारचे ॲसिड्स आहेत. आणि हे ॲसिड्समुळे काय होतं, जे काही फिक्स झालेले अन्नद्रव्य जमिनीमध्ये आहेत, जे वेगवेगळ्या संयुगांमध्ये आहेत, यांचं विघटन होतं आणि पाण्यात विरघळतील अशा स्वरूपामध्ये, वॉटर सोल्युबल अशा स्वरूपामध्ये ते आपल्या पिकाला ह्या जीवाणूंच्या माध्यमातून सहजतेने उपलब्ध होतात. त्या व्यतिरिक्त क्षारीय नत्र असेल, फॉस्फरस, पोटॅशियम, जसं मगाशी आपण पाहिलं, यांची सुद्धा उपलब्धता पिकाला सहजपणे होण्यासाठी या जीवाणूंची मदत होते. एकूणच जे काही आपण रासायनिक खतं वापरतो यांची फर्टिलायझर यूज इफिशियन्सी, खतं वापर परिणामकारकता ही या वनस्पतींच्या उपयोगाची जी आहे ती ह्या जीवाणूंच्या माध्यमातून आपल्याला चांगली मिळते. तसेच पिकासाठी आवश्यक पोषक तत्वांचा पुरवठा वेळोवेळी पिकाला होतो, जेणेकरून सर्व परिस्थितींमध्ये पिकाची एक समान चांगली वाढ होते आणि चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला मदत होते. आता सर्व प्रकारच्या पिकांवरती आपण बॅसिलसचा वापर करू शकतो. फळभाज्या, पालेभाज्या, तसेच फवारणीला आणि मुळांपाशी अशा सगळ्याच माध्यमातून आपण बॅसिलसचा वापर करून रोगकारक घटक म्हणजे जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य आजारांवरती नियंत्रण मिळवू शकतो. जमिनीमध्ये वापरलं तर खतांचे व्यवस्थापन सहजतेनं व्हायला मदत होते. अशा प्रकारे अतिशय कार्यक्षम असं जैविक उत्पादन बॅसिलस गटातील हे जीवाणू आहेत. जेव्हा आपण बॅसिलस मुळांमध्ये वापरतो, मुळांशी देतो, ड्रेंचिंगच्या माध्यमातून किंवा पाण्यातनं देतो, तेव्हा मुळांच्या प्रणालीमध्ये ते वसाहत करतं, एक जैविक कुंपण मुळांवरती तयार करतं आणि ज्या माध्यमातून आपल्या मुळांचं संरक्षण होतं आणि बुरशीजन्य आजारांपासून मुळं दूर राहतात. तसेच बॅसिलस सबटिलिस सारखाच बॅसिलस लिचेनोफॉर्मिस सुद्धा आहे, जो पिकाचं उत्पादन प्रभावीपणे वाढवतो, साखरेचं प्रमाण वाढवतो, म्हणजे ब्रिक्स कंटेंट फळांचं वाढवतो, फळांची गुणवत्ता, चव, रंग या सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. त्यानंतर सगळ्याच पिकांमध्ये आपण यांचा वापर जो आहे तो करू शकतो आणि ह्यांचा वापर करताना काही काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. जेव्हा आपण जीवाणूजन्य उत्पादनांचा वापर करतो, जीवाणूजन्य उत्पादनांचा वापर करताना त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचं रासायनिक प्रतिजैविक जे आहे हे आपण प्रतिजैविक म्हणजे अँटीबायोटिक जे आहे ते वापरणं टाळावं. ते प्रतिजैविक जे आहे हे जीवाणूंना मारतं आणि त्याच्यासोबत जर जीवाणू वापरले तर जीवाणूंची कार्यक्षमता संपते आणि मग आपल्याला योग्य परिणाम त्याचे मिळत नाहीत. तसेच काही ब्लिचिंग एजंट्स आहेत, कॉपर ऑक्सिक्लोराईड सारखे मॉलिक्युल्स आहेत, अनेक अशी म जी उत्पादनं आहेत त्यांची कम्पॅटिबिलिटी या जीवाणूजन्य उत्पादनांसोबत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा वापर करताना कम्पॅटिबिलिटी चेक करावी, कंपनीच्या तज्ज्ञांशी सल्ला घ्यावा आणि तज्ज्ञांशी सल्ला घेऊन त्यानंतर ह्या जैविक उत्पादनांचा वापर आपण करू शकतो. परंतु ही जैविक उत्पादनं सूक्ष्म अन्नद्रव्ये, अनेक प्रकारची रासायनिक खते, तसेच अनेक अशा रासायनिक कीटकनाशकांच्या सोबत सुद्धा कम्पॅटेबल आहेत. तर ही कम्पॅटिबिलिटी जी आहे ही आपल्याला सम ज्या कंपनीचं आपण उत्पादन वापरतो ह्या कंपनीच्या तज्ज्ञांशी चर्चा करून माहिती मिळू शकते आणि त्यानुसार मग याचा वापर करणं योग्य ठरेल. आता याचा वापर करण्याची योग्य वेळ कोणती, तर ह्या सूक्ष्म जीवाणूजन्य उत्पादनांचा वापर करण्याची योग्य वेळ सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिराची आहे. शक्यतो संध्याकाळी उशिरा जर आपण याचा वापर केला तर उन्हातील अतिनील किरणांपासून याचं संरक्षण होतं, थंडावा जो असतो किंवा मॉइश्चर जे असतं संध्याकाळचं त्याच्यामध्ये यांची आणखी वाढ होते आणि कामामधली अतिशय परिणामकारकता जास्त वाढलेली आपल्याला तिथे दिसून येते. तसेच का काही उत्पादनं जी आहेत ही उत्पादनं दिवसासुद्धा आपण वापरू शकतो, पण यांची कम्पॅटेबिलिटी किंवा टेम्परेचर कम्पॅटेबिलिटी संबंधित कंपनीच्या तज्ज्ञांकडून माहिती घेऊन त्यानुसार याचा वापर होणं गरजेचं आहे. जेव्हा वातावरणातील परिस्थिती बदलते आणि बुरशीजन्य जीवाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो अशा वेळी प्रिव्हेंटिव्हला आपण ह्या जीवाणूंचा वापर केला असता ह्या बदलत्या वातावरणामध्ये यांची वाढ वेगानं होते आणि आपल्या पिकाचं जीवाणूजन्य बुरशीजन्य आजारांपासून हे संरक्षण करतात. अशा प्रकारची ही जीवाणूजन्य उत्पादनं आहेत बॅसिलस प्रकारातील. याच्यामध्ये Bacillus subtilis, Bacillus licheniformis, Bacillus polymyxa, Bacillus licheniformis अशी अनेक प्रकारातली बॅसिलस गटातील उत्पादनं आहेत. बॅसिलस सबटिलिस हे सी आय बी मार्फत जैविक बुरशीनाशक म्हणून नोंदलं गेलेलं आहे, बाजारामध्ये ते उपलब्ध आहे. तसेच बॅसिलसचे जे इतर प्रकार आहेत हे फर्टिलायझर कंट्रोल अंत कंट्रोल ऑर्डर अंतर्गत जे काही जीवाणू खतं आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस सोल्युबलायझेशनच्या माध्यमातून, पोटॅशियम मोबिलायझेशनच्या माध्यमातून देखील बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर व्हाईट गोल्ड ट्रस्टसोबत एक सेवाभावी संस्था औरंगाबाद यांच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह सेशन घेतलं. आपल्या सहकार्यासाठी धन्यवाद.